amaravati जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात अति पावसानं शेतात पाणी साचून 4,91,000 शेतकऱ्यांची 5,48,000 हेक्टरमधील पिकं बाधित झाली. यासाठी प्रचलित निकषांना 570 कोटींची शासन मदत आवश्यक आहे. प्रत्यक्षात जाहीर विशेष मदतीच्या पॅकेजमध्ये या क्षेत्राचा उल्लेखही नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांना मदतीऐवजी केवळ सवलती दिल्यानं त्यांच्यात नाराजी आहे.
जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यापासून सुरू झालेली पावसाची रिपरिप सप्टेंबरपर्यंत सुरू होती. या दरम्यान अनेकदा अतिवृष्टी झाल्यानं शेताचं तलाव झालं. त्यामुळं पिकं पिवळी पडल्यानं जाग्यावरच करपली. यामध्ये जी पिकं वाचली त्यांच्यावर बुरशीजन्य मर रोगाचा अटॅक झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. अशा परिस्थितीत 26 सप्टेंबरला जिल्हा परिषदेत राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आढावा बैठक घेतली. यावेळी उपस्थित आमदारांनी याबाबत पालकमंत्र्यांचं लक्ष वेधलं असता त्यांनी सरसकट पिकांच्या पंचनाम्याचे आदेश कृषी व महसूल विभागाला दिले होते. याबाबतचा संयुक्त स्वाक्षरी अहवाल विशेष बाब म्हणून 9 ऑक्टोबरला शासनाला सादर झाला. प्रत्यक्षात 10 ऑक्टोबरला जाहीर शासनादेशात क्षेत्र डावलण्यात आल्याचं वास्तव आहे.